पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत सकल हिंदू समाज कोल्हापूर यांच्या वतीनं काल अठरा ऑक्टोबर रोजी एकात्मकतेचा प्रभावी उपक्रम राबवण्यात आला. हिंदुत्ववादी संघटनाच्या पुढाकाराने महाद्वार रोडवरील सर्व हिंदू दुकानदारांनी आपल्या दुकानांवर भगवा झेंडा लावून हिंदू ऐक्य आणि अभिमानाचे दर्शन घडवले. या माध्यमातून दहशतवादी विरुद्ध ठाम भूमिका घेत हिंदू समाजाला आर्थिक व सामाजिक स्तरावर एकत्र आणण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी संघटनांनी सर्व हिंदूंना आवाहन केले, हिंदूकडून खरेदी करा, स्वदेशी वस्तू वापरा, हिंदू व्यापाऱ्यांना साथ द्या, हिंदू अर्थव्यवस्थेला बळ द्या. हा उपक्रम केवळ निषेधाचा नाही, तर हिंदू समाजाच्या आर्थिक स्वावलंबनाचा आणि स्वाभिमानाचा प्रतीक आहे. सकल हिंदू समाज कोल्हापूर यांच्या वतीने सर्व पत्रकार व माध्यम प्रतिनिधींना विनंती करण्यात येते की त्यांनी ह्या ऐक्यपूर्ण आणि राष्ट्रवादी उपक्रमाचे वृत्तांकन करून हा उपक्रम केवळ निषेधाचा नाही, तर हिंदू समाजाच्या आर्थिक स्वावलंबनाचा आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे.